नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. राज्यभरात माघी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसून येतोय. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ पारंपरिक वाद्यांच्या माध्यमातून आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन करताना पाहायला मिळत आहेत. गणेश चतुर्थीप्रमाणेच माघी गणेशोत्सवाला देखील मोठा उत्साह तरुणाईंमध्ये वाढताना दिसून येतोय. ठाण्यातील लुईसवाडी येथील रंगीला मित्रमंडळाच्या वतीने माघी गणेशोत्सव साजरा करण्यात येत असून मंडळातील सर्व सदस्यांच्या वतीने आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन हे पारंपरिक वाद्यांच्या माध्यमातून करण्यात आलंय. धर्मवीर आनंद दिघे यांनी सांगितल्याप्रमाणे उत्सव एकत्रित साजरी करण्याची परंपरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे घेऊन जाताना दिसत आहेत. रंगीला मित्रमंडळाचा पाचवं वर्ष असून या मंडळामार्फत सर्व धर्मातील लोक एकत्र येत धार्मिक विधी करत गणेशोत्सव साजरा करतात. त्याचप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम आणि समाज उपयोगी शिबिराच्या माध्यमातून गणेशोत्सव साजरा केला जातो, अशी प्रतिक्रिया माजी महापौर स्थानिक माजी नगरसेवक अशोक वैती यांनी दिली आहे.
रंगीला मित्र मंडळ तर्फे यावर्षी देखील गणेश उत्सव माघी गणेश उत्सव साजरा केला जातोय. गेल्या पाच वर्षापासून हा उत्सव साजरा केला जातो. या उत्सवामध्ये सर्व धार्मिक विधी असतात आणि सांस्कृतिक कार्यक्रम अशा प्रकारचा एक चांगला मंडळाच्या वतीने कार्यक्रम दिला जातो. विभागातले सर्व समाजातील लोक एकत्र येऊन हा उत्सवाचं दर्शन असेल, उत्सव साजरा करण्यासंदर्भात असेल, एकत्र येतात. जर धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेली परंपरा आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी देखील कायमस्वरूपी ती पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आणि यशस्वीपणे पुढे गेलेली आहे. आपण पाहिलं असेल की कोरोना काळामध्ये मध्ये देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी काय आदेश काढले होते, जे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, जे धार्मिक कार्यक्रम आहेत ते सर्वांचं पालन करून आपण हा उत्सव साजरा करावा असे प्रकारचे आदेश दिले होते. वाद्य देखील असेल, जे वाद्य लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही हे लक्षात घेऊन वाद्य वाजवावे. मग ते कुठलंही असो, आपलं धार्मिक ढोल ताशे आहे किंवा मग भजन मंडळीचं असेल, मृदुंग टाळ वगैरे, किंवा मग ब्रास बँड असेल, बँजो असेल, असे अनेक वाद्य एकनाथ शिंदे साहेबांनी नियमानुसार करा आणि लोकांना कुठलाही त्रास होणार नाही अशा प्रकारच्या सूचना दिल्या होत्या. आणि त्या सूचनेप्रमाणे या विभागात देखील शिंदे साहेबांचं फार लक्ष असतं. छोटे छोटे कार्यक्रम असो, धार्मिक असो किंवा कोणताही असो, त्याच्यामध्ये त्यांचा सहभाग नेहमी असतो. कधी आता थोडासा त्यांना बिझी असतात, पण नक्की विचारपूस माझ्याकडे असेल किंवा इतरांकडे असेल ती केली जाते.
ठाण्यातील कासारवडवली भागात एका अलिशान इमारतीमध्ये स्पाच्या नावाखाली अवैध धंदे सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी बनावट ग्राहक पाठवून देहव्यापार सुरू असणाऱ्या मसाज पार्लरवर धाड टाकली. बाहेरून स्पा मात्र आतमध्ये भलतेच धंदे सुरू असल्याचं लक्षात आल्यानंतर स्पा चालक आणि मॅनेजर यांना अटक करण्यात आली आहे. ठाण्यातील उच्चभ्रू वस्ती समजल्या जाणाऱ्या कासारवडवली परिसरात वेलनेस थाय स्पा या नावाचं सलून आहे. स्पाच्या नावाखाली या ठिकाणी वेश्या व्यवसाय सुरू होता. परराज्यातील मुलींना वेश्या व्यवसायासाठी येथे आणले जाते. या प्रकरणाची माहिती मिळताच कासारवडवली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एक बनावट ग्राहक पाठवून स्पाचे पितळ उघड करण्यात आलंय. पैशांचे आमिष दाखवून वेश्या व्यवसाय करण्यासाठी मुलींना भाग पाडलं असल्याचं प्राथमिक चौकशीतून समोर आलंय. दरम्यान सात महिलांची महिला सुधारगृहात रवानगी करण्यात आली असून पोलिसांनी स्पा मॅनेजर आणि चालक यांना अटक केली आहे. ठाण्याच्या मुत्तप्पन तिरुवप्पाना महोत्सवाला शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष प्रसाद साळवी यांनी दिली भेट. श्री मुत्तप्पन समिती ठाण्याचा मुत्तप्पन तिरुवप्पाना महोत्सव दहा आणि अकरा फेब्रुवारीला पार पडला. ठाणे पश्चिम वागळे इस्टेट येथील शांतीनगर महापालिका शाळेच्या मैदानावर दोन दिवस मुथप्पन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री मुथप्पन समिती ही ठाणे आणि मुंबईतील सर्वात जुनी मुथप्पन समिती आहे. दोन्ही दिवशी मुत्तप्पन वेलाट्टम आणि अरुलापद पाहण्यासाठी ठाणे आणि मुंबईच्या विविध भागातून हजारो लोक सहभागी झाले होते. तसेच महाप्रसादाचंही वाटप करण्यात आलंय. दोन दिवस चाललेल्या मुथप्पन समितीचे प्रल्हादन, राजन, पवित्रन आणि इतर पदाधिकाऱ्यांनी नेतृत्व केलंय. लोकांच्या प्रचंड सहभागामुळे यंदाच्या महोत्सवाचं लक्ष वेधलं गेलंय. दरवर्षी भाविकांची गर्दी वाढत असली तरी मुत्तप्पन यांच्या आशीर्वादाने व सर्वांच्या सहकार्यानं सर्व काही सुंदरपणे पार पडते. मुत्तप्पन वेलाटावेळी येथे ठाण्यातील राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील नामवंत व्यक्तींचा सत्कारही करण्यात आला. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रसाद साळवी यांनी दर्शन घेतले. तसेच यावेळी शेकापचे ठाणे युवक अध्यक्ष निखिल सिंहंद्रन, शेकाप वागळे विभाग अध्यक्ष चंदन भारद्वाज, शेकाप शाखा अध्यक्ष अनिकुट्टन अजयन, शाखा अध्यक्ष किशोर ननावरे हे उपस्थित होते.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
Western India Regional Council of the Institute of Company Secretaries of इंडियाने I C S आयच्या ठाणे चॅप्टरसोबत संयुक्तपणे रविवार अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सी एस बी नरसिंहन यांच्या उपस्थितीत ठाणे चॅप्टरच्या प्रांगणात New Era New Vision of Corporate या थीमवर सदस्य कार्यक्रम आयोजित केला होता. कॉर्पोरेट कायद्याचं न्यू एरा न्यू विजन या थीमवर आयोजित कार्यक्रमात सी एस बी नरसिंहन, I C S आयचे अध्यक्ष यांची उपस्थिती होती, ज्यांनी मौल्यवान ध्येय प्राप्ती दूरदृष्टी सामायिक केली आणि कंपनी सचिवांच्या भविष्यातील भूमिकेवर भर दिला. आयसीएसआयचे मुख्यालय नवी दिल्ली येथे, तसेच चेन्नई, कोलकाता, मुंबई आणि नवी दिल्ली येथे चार प्रादेशिक परिषद आहेत. आयसीएसआयचे जाळे भारतभर पसरलंय. तसेच कॉर्पोरेट गव्हर्नन्स संशोधन आणि प्रशिक्षणासाठी तीन केंद्रे, बहात्तर जिल्हास्तरीय शाखा आहेत. तसेच Australia, Canada, Singapore, U A E, U K आणि युएसए मध्ये आयसीएसआयचे सहा ओव्हरसीज केंद्र आहेत. वेस्टर्न इंडिया रिजनल काउन्सिल ही मुंबई येथे असलेल्या I C S आयच्या चार प्रादेशिक परिषदांपैकी एक आहे. हे पश्चिम विभागातील पाच राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशांना सेवा देते. सुमारे पंचवीस हजार नऊशे सदस्य आहेत. I C S आयने आतापर्यंत अनेक कार्यक्रम आणि पुढाकार, राष्ट्रीय अधिवेशन, सराव कंपनी सचिवांची राष्ट्रीय परिषद, कॉर्पोरेट कंपनी सचिवांची राष्ट्रीय परिषद, राष्ट्रीय महिला परिषद आयोजित केले. पारदर्शकता आणि प्रकटीकरण आवश्यकता, मजबूत कॉर्पोरेट गव्हर्नन्ससाठी घटक या विषयांवरील पहिल्या तांत्रिक सत्रात सी एस रामास्वामी कालिदास आणि व्यापार योजनेशी संबंधित तरतुदींमध्ये लवचिकता प्रदान करण्यावर सेबी सल्लामसलत पेपर या विषयांवरील दुसऱ्या तांत्रिक सत्रात सी एस सावित्री पारेख अनुक्रमे यांनी चर्चा केली आहे. दोन्ही सत्रे अत्यंत संवादी होती आणि ज्ञानाची प्रभावी देवाणघेवाण सुलभ झाली.
Good morning. Uh, my name is Narasimhan. I am uh, I'm the president of I C S I. Got elected in, for the year twenty twenty-four. And uh, quickly, I have to recall the this for the company secretary profession. Basically, the profession, the student has to under, first undergo the entrance exam, which is the after twelfth pass he can join. Then he write, that is the C S E E T we call it. Then he writes the executive exam, and then after passing that he has to write the final. So basically three level of examination है हमारे यहाँ. That is one. As far as the institute is concerned, we are doing everything possible. We are around seventy-two thousand members of the institute. We have got around two lakh students who are doing the under, undergoing the course. So we have the requirement आप more important आप देखेंगे जो India wants to be a ten trillion economy by twenty forty. जो हमारी जो है हमारी गवर्नमेंट का एम यही है. So if that is to happen, requirement of professionals is most important. तो मैंने एक निज़म में जो बात कर रहे थे तो they are expecting जो टेन ट्रिलियन इकोनॉमी आना चाहिए तो कैपिटल मार्केट तो एकदम चमकना चाहिए जो बोल रहे हैं ना, तो that will happen and then once that happen professionals की रिक्वायरमेंट बहुत बढ़ जाएगी and therefore we don't have to worry. हमारे on an average about two thousand to three thousand students pass the exam every year. So we are expecting even if we add six thousand, there should not be a dearth and every student will get proper, every member will get good uh, facility to employ, get employed, properly employed in the country. Third international conference होने वाला है सात तारीख और आठ अप्रैल को, दो दिन के लिए प्रोग्राम है and uh, this program is basically on environment and uh, uh, the the uh, so so this is on E S G के बारे में ही है essentially. And हमारे आपको देखा होगा तो जी ट्वेंटी का जो हुआ था that India has taken a lead and India is wanting to become carbon neutral बोलते हैं ना, जो हमारी जो प्रदूषण हमको नहीं आना चाहिए, तो एनवायरनमेंट should be, सो उसके लिए हमारे India has taken a lead and twenty thirty और twenty forty they said will become carbon neutral. That's the most every country has to assure. This is the program which you are going, third program is going to, third international program is going to be done in uh, Singapore on the seventh and eighth of April. Okay. Thank you.
अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी व Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.